श्री क्षेत्र सप्तशृंग गडावरील सप्तशृंगीच्या चरणी आमदार रोहित पवार यांनी रविवारी रात्री आठच्या सुमारास देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आई सप्तशृंगीचा आशीर्वाद घेतला. रोहित पवार हे Nashik मध्ये विविध कामांसाठी आले असताना त्यांनी आठवणीनं सप्तशृंगी गडावर आले. त्यावेळेस सप्तशृंग गडावर आल्यानंतर गावाच्या बाहेरील सीमेवरूनच त्यांचं सांबळ पावरी वाद्य वाजवून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. त्याचवेळेस भगवतीच्या गाभाऱ्यामध्ये देवी संस्थांच्या गावातर्फे रोहित पवार यांचा सत्कार करून सप्तशृंगी भक्तांच्या ग्रामस्थांच्या प्रश्नांबाबत अडचणी सांगितल्या. तसंच सप्तशृंग गडावरील विविध शासकीय योजना राबवण्याची आग्रहाची विनंती यावेळेस रोहित पवार यांना विधानसभेचे उपाध्यक्ष दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ, कळवण तालुक्याचे आमदार नितीन पवार यांच्या संबंधित योजना आणि अडचणी योजनांबद्दल बैठक आयोजित करून याबाबत प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. लवकरात लवकर कोरोना दूर होऊन महाराष्ट्रातील जनतेला दिलासा देऊन सुरेख सुटसुटीत काम चालू होऊन सर्वांना सुखशांती लाभो अशीच साकडं सप्तशृंगी मातेला यावेळी रोहित पवार यांनी घातलंय. यावेळी कळवण, देवळा, दिंडोरी, Nashik येथील तरुण मोठ्या आणि इगतपुरी आमदार हिरामन खोसकर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच सप्तशृंग पायथ्याशी असलेल्या नांदुरी गावातील आदिवासी बांधवांचं कुलदैवत असलेल्या डोंगरे देवीच्या ठिकाणी जाऊन आदिवासी संस्कृतीचं दर्शन करत आदिवासी नृत्याचा ठेका धरत आदिवासी बांधवांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी रोहित पवार यांचे सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे निर्वाचित विश्वस्त यांनी गडाच्या विकासासंदर्भात चर्चा केली आणि त्यांचा रोपवे ट्रॉलीचे कर्मचारी आणि लुंबा साहेब यांनी आमदारांचं स्वागत केलं.
आई सप्तशृंगीच्या गडावर आज रोहितदादा पवार, नितीन भाऊ खोसकर साहेब, मी पण सगळे मिळून या ठिकाणी मातेला ते एक साकडं घालायला आलो की महाराष्ट्रात देशात जी कोरोना आहे ती महामारी आता थांबली पाहिजे. परंतु ती थांबली पाहिजे ही विनंती करत असताना, प्रार्थना करत असताना आपल्यासुद्धा सगळ्यांच्या जबाबदाऱ्या आहेत की ज्या सोशल डिस्टन्सिंग असेल किंवा मास्क वापरणं असेल किंवा ज्या ज्या म्हणून कोविडच्या काळज्या घ्यायच्या आहेत त्या आपण सर्व जनतेने घ्याव्यात अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. या ठिकाणी सप्तशृंगी गडावर मी बघितलेलं आहे की माझेच काका, वडील, चुलते यांनी डब्यानं पाणी आणून या ठिकाणच्या यात्रेकरूंना पाणी देण्याचं काम केलं होतं. त्याच्यानंतर आता त्या काळाला भरपूर दिवस झाल्यानंतर सुद्धा पाहिजे तेवढ्या पाण्याची उपलब्धता आजही झालेली नाही आणि ते सगळं डेव्हलपमेंटला जे कारणीभूत आहे किंवा जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती पाणी नसल्यामुळं होत नाही. आणि म्हणूनसाठी आमची सातत्यानं एक पाठपुरावा आम्ही करतो. आताही दादांना आम्ही तेच सांगितलं की पुणेगाव डॅमवरून म्हणा किंवा इतर कुठल्या स्रोतातून निव्वळ विहिरी किंवा छोट्या मोठ्या बंधाऱ्यांवरून, पाझरवरून, त्याच्या मध्यंतरी आपण इथं एक स्टोअर टँक केला, पण ते काय पाणी पुरेसं होत नाही म्हणून लांबवरून, कारण फारसं लांब नाही, जेव्हा इथून चाळीस गावला पाणी नेलं जातं किंवा इथून मनमाडला पाणी नेलं जातं तर आपल्याला हे फार जवळ आहे आणि म्हणून कोणत्याही बाजूने आपण पाणी घेतलं तर ते सहज शक्य आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू अशी मी आपल्याला खात्री देतो. त्याचप्रमाणे जो जुनी गणपती मंदिराच्या तिकडून जे काही पादचारी मार्ग आहे, पायऱ्यांचा जो भाग आहे चंडिकापूरच्या बाजूने, त्याचंही डेव्हलपमेंट करून त्या बाजूने भाविकांना, तरुणांना एक वेगळा आनंद लुटण्याच्या दृष्टीनं तीही व्यवस्था करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मध्यंतरी आपण पर्यटन विकासमध्ये त्याला मंजुरी घेतलेली आहे, परंतु आर्थिक चणचण भासल्यामुळे ते काम पुढं नेता आलेलं नाही. तर ते आता न आता जवळपास एक महिना दीड महिन्यापासून दोन महिन्यापासून आर्थिक परिस्थिती सुधारते, त्यात आपण निश्चित या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, भुजबळ साहेबांना सांगून आणि रोहितदादा तर आता बरोबर आता आहेत, कायमच आहेत, तर त्या पद्धतीनं ह्या ह्याचा डेव्हलपमेंटचा प्रयत्न करू.
आणि साकडं हेच घातलं की आपलं राज्य आणि आपल्या देशावर ही करोनाची अडचण जी आली, ज्याच्यामध्ये आरोग्य असेल आणि आरोग्याबरोबर आर्थिक अडचण आहे, ज्याच्यातून अनेक लोक आज बेरोजगार असतील, नाहीतर अनेक लोकांना वेगळ्या वेगळ्या अडचणी त्या लवकरात लवकर सुटाव्यात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा सुबत्ता ही लवकरात लवकर यावी आणि त्यामध्ये देशामध्ये सुद्धा ज्या अडचणी संपून परत एकदा आपल्या देशाला विकासाच्या मार्गावर घेऊन जाऊ दे, अशी या ठिकाणी इच्छा मी देवीसमोर व्यक्त केली.
आणि आपले माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे आपल्या पक्षामध्ये आलेले आहे, पण त्यांना नुकतीच ईडीने जी नोटीस पाठवली याबाबत आपण काय सांगाल?
नाही, आज एकनाथ खडसे साहेबांना आली, उद्या अजून कोणातरी येईल, परवा अजून अनेक लोकांना येईल, पण ती सगळी जी काही चौकशी असेल ती भाजपच्या कुठल्याही नेत्याला जाणार नाही, मग त्या ठिकाणी भाजपच्या एखाद्या आमदाराकडे जाणार नाही. मग याच्यातून आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की त्याच्या मागे कुठेतरी एक राजकारण आहे. आणि आता सर्वसामान्य लोकांनाही तुम्ही कुठेही जाऊन विचारा, ईडीबद्दल काय वाटतं, ते म्हणतात काय नाही, ते राजकारणापोटी एक चांगल्या संस्थेचं चुकीच्या पद्धतीने बी जे पी वापर करते एवढंच लोक बोलतात. तर सर्वसामान्य लोकच बोलायला लागले, त्याच्यावरनं त्याची किती किंमत आणि त्याचं किती महत्त्व हे आपण समजून घेतलं पाहिजे.
उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून हे सप्तशृंगी ओळखले जातात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी आपल्या मार्फत काय सुविधा करणार याबाबत आपण काय सांगितलं बरोबर?
नाही, या ठिकाणी उपाध्यक्ष साहेब असतील, त्यानंतर नितीन भाऊ असतील, खोसकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अनेक वेळा इथे असणाऱ्या अडचणीचा जो काही अडचणी आहेत, नाहीतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पालकमंत्री साहेबांसमोर असेल, आदरणीय अजितदादांसमोर असतील, मांडलेल्या आहेत. करोनाच्या काळामध्ये जो टुरिझमला लागणारा फंड असतो तो त्याच्यामध्ये कपात मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे याच्यात काही विलंब होतोय, पण येत्या काळामध्ये जसा फंड त्या ठिकाणी टाकला जाईल हे सर्व मंडळी त्या बाबतीत चांगला असा पुढाकार घेऊन इथले आमदारसुद्धा त्याच्या बाबतीत अतिशय आग्रह धरून आहेत की इथं जो काही प्रलंबित विकास आहे तो लवकरात लवकर झाला पाहिजे. आणि मला विश्वास आहे हे सर्व लोक या बाबतीत पुढावर प- प- पुढाकार घेत असतील, पाठपुरावा करत असतील तर नक्कीच या सर्व गोष्टी मार्गी लागतील आणि इथं विश्वस्त सुद्धा या बाबतीत लक्ष देऊन आहेत असं जाणवतं.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सोमनाथ मानकर, सप्तशृंगगड.